गाड्यावरच्या वडापावची चवच अप्रतिम असते, नुसत्या सुगंधानेच खावासा वाटतो आणि ते खाण्यासाठीच बाहेर जातात. तर आज आपण अगदी तसाच वडापाव नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा, अगदी तळताना सुद्धा घरातील मंडळी अवतीभोवती फिरतील असा वडापाव आज आपण बनवणार आहोत. त्यासोबत सुकी लाल चटणी सुद्धा बनवणार आहोत. नमस्कार, Nanda's kitchen तुमचं स्वागत आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण पहिल्यांदा बटाट्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. दोन इंच अद्रकचं तुकडं बारीक कापून घेतलंय, एक चमचा जिरे, एक चमचा बडीशोप, दोन चमचे धने आणि लसूण मात्र थोडासा जास्त घेतलेला आहे. आता ह्याला आपण न भाजताच वाटून घ्यायचंय. भाजल्याने काय होईल, त्याचा जो सुगंध वास आहे तो कमी होईल. दहा ते बारा हिरवी मिरची, मिरची आपल्याला तिखटानुसार कमी जास्त करायची. थोडीशी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता बारीक कापून घेतलेला आहे. आता हे सर्व मसाले मी एकत्रित न पाणी घालता वाटून घेणार आहे. गाड्यावर जे वडापाव बनवतात ते असे सर्व मसाले एकत्रित करून वाटून ठेवतात. तर इथे आपला मसाला वाटून झालेला आहे, थोडासा जाडसरच वाटून घेतलेला आहे. आता इथे आपण बटाट्या वड्यावरचं कोटिंग करून ठेवूया. तर इथे मी बेसन दोन वाटी घेतले, अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र आपल्या चवीनुसार टाकायचे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, हळद मात्र थोडीच टाकायची, जास्त टाकली तर बटाट्या वड्याला लालसर कलर येतो. एक चमचा ओवा हातावरती चोळून टाकायचा आहे. आता हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे वड्यावरचं बॅटर बनवताना मात्र चांगलं एकसारखं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गाठी अजिबात राहिल्या नाहीत पाहिजे. असं स्मूथ हे बॅटर झालं पाहिजे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशी ठेवायची. जास्त घट्टही बॅटर ठेवायचं नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही, अशी एकदम परफेक्ट फ्लफी बॅटर तयार झालं पाहिजे असं ठेवायचं. आता हे बॅटर आपलं तयार झालंय, बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. इथे बटाटे मी अर्धा किलो शिजून त्याच्यावरची साल काढून थंड होण्यास ठेवलं होतं. आता ह्याला आपण स्मॅशरने बटाटा न कुस्करता हातानेच कुस्करून घेणार आहोत. गाड्यावरती पाहिलं असेल बटाटा असा शिजून ठेवलेला असतो आणि मग ते हातानेच कुस्करून घेतात. बटाटा वड्यामध्ये असा कुस्करलेला बटाटा खायला खूप छान लागतो. तर इथे आपला बटाटाही कुस्करून झालेला आहे. आता ह्याची भाजी बनवायला घेऊया. गॅसवर पॅन ठेवून त्यामध्ये दोन चमचे पळी तेल टाकून चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आणि मिक्सरला जो मसाला वाटलेला होता तो ह्यामध्ये टाकून मंद गॅसवरती दोन मिनिटं भाजून घ्यायचंय. हा मसाला जास्त भाजला जात नाही, असा थोडासाच भाजून घेतात, कारण जास्त मसाला भाजल्याने मसाल्यातील फ्लेवर कमी होतात, म्हणून असंच दोन मिनिटं भाजून घ्यायचंय. बटाटा वड्यामध्ये ह्या मसाल्यांचे फ्लेवर जास्त वेळ टिकून राहतात.
आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडंसं मीठ टाकून हलवून घ्यायचं आहे. मीठ मात्र चवीनुसार टाकायचं आहे. आता ह्यामध्ये हा कुस्करलेला बटाटा टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. तर पहा मस्त आपली बटाट्याची भाजी बनवून तयार झाले. अगदी पहा गाड्यावर जशी बटाट्याची भाजी असते अगदी तशीच दिसते. गाड्यावर बटाट्याची भाजी अशी तयार करत नाहीत. वाटलेला मसाला घरीच तेलामध्ये शिजवून एका डब्यामध्ये भरून आणून ठेवतात आणि बटाटेही शिजवून ठेवतात आणि मग लागेल असे जेवढी त्याची बनवायची क्वांटिटी असते तेवढीच मग बनवून ठेवतात आणि लगेच गरमागरम vada pav बनवून देतात. आता ह्या भाजीला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग पहा त्याचे असे गोळे तयार करायचे. आता आपल्याला वडे कशा प्रकारचे आवडतात त्यानुसार गोल किंवा चपटे हे वडे बनवू शकता. पण इथे मी पहा गोल गोल वडे बनवत आहे. तर इथे बघू शकता मी सर्व बटाट्याचे गोळे करून ठेवलेत, कारण मग तळायला सोपे जातात. वडे तळण्यासाठी गॅसवर तेल गरम करायला ठेवले. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण वड्याच्या बॅटरमध्ये पाव चमचा खायचा सोडा टाकून घेऊया आणि पहा एकाच डायरेक्शनमध्ये हे फिरवून घ्यायचंय. तर बॅटर इथं बघू शकता, जर बॅटर घट्ट आणि पातळ न करता कसं ठेवायचं ते जर समजत नसेल तर असा चमचा घेऊन त्यावर त्याची कोटिंग बघायची. जर अशी थोडीशी मीडियम पातळ लेअर असेल तर समजायचं बॅटर आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे. इकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे. आता आपण ह्या बॅटरमध्ये एक एक करून वडे घेऊन तेलामध्ये सोडायचे. हवं तर चमच्यानेही सोडू शकता. इथे पहा वड्याला थोडंसं जास्त साईडला कोटिंग लागलंय, पण ते आपण नंतर काढून घेणार आहोत. तर पहा मस्त असे वडे आपले मीडियम गॅसवरती चांगले तळून झालेले आहेत. वड्याचा कलरही बघू शकता एकदम परफेक्ट झालेला आहे. जास्त वरही वडे तळायचे नाहीत, असा कलर आला की वडे लगेच काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने दुसरेही वडे तळून दाखवते. तर इथे मी बेसनच्या बॅटरमध्ये एकदमच चार ते पाच वडे टाकून मग ते तेलात सोडते. मला अशीच करायची सवय आहे, एक एक वडा घेऊन ते मी तेलात सोडत बसत नाही. असं बॅटरमध्ये एकदम टाकायचे आणि लगेच पटापट तेलात सोडायचे. त्याने काय होतं, वडे बरोबरीने टाकल्याने ते एकसारखे तळले जातात. वड्याचा वास अगदी घरभर पसरलेला आहे. काढून घेऊयात.
आता राहिलेल्या बॅटर आपण तेलात असं सोडून घ्यायचं. ह्यापासून आपण मस्त खमंग अशी चटणी बनवणार आहोत. हे तळताना मस्त कुरकुरीत तळून घ्यायचे. त्याने काय होतं, चटणी ही आपली मस्त कुरकुरीत बनवून तयार होते. आता हा चुरा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या न सोलता, अर्धा चमचा जिरे, मीठ थोडंसंच टाकायचे तेही चवीनुसार, दोन चमचे लाल तिखट, तिखट मात्र आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचे. तर इथे मस्त खमंग लसूण चटणी तयार झाले, बघू शकता अजिबात तेलकट झालेली नाही, कारण आपण चुरा जो एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतला होता. तर इथे मी वडा कसा सर्व करायचा ते तुम्हाला दाखवते. पहा, पावाचे असे दोन भाग करायचे, त्यावर खाली अशी चटणी लावून घ्यायची आणि त्यावर मस्त असा एक वडा ठेवून त्यावरही थोडीशी चटणी पसरवून घ्यायची आणि मिरचीसोबत सर्व करायचं. तर तुम्हीही माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.